हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, कालची महाशिवरात्र होती, ती सोडण्यासाठी सकाळी मी बघा वड्या वगैरे बनवलेल्या आहेत, त्या तळते. मस्तपैकी खमंग आणि कुरकुरीत झालेल्या आहेत बघा. तुम्हाला दाखवते मी. हो का, इकडे ह्या वड्या आहेत बघा. म्हणजे 10चीच एक पेंडी आणलेली होती, त्यातच मी केलेलं होतं. आणि काय झालं, हे बोलले की वड्या कर, मग एमर्जन्सी कसं करायचं म्हणून मी आदल्या दिवशीच शिजून घेतलेल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी तळायच्या होत्या. इकडच्या साईडला घाऱ्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे. घाऱ्या म्हणजे कसं, रताळी गहू आणि गूळ टाकून मस्तपैकी ते मळून ठेवलेलं आहे. त्याला पराठा म्हणतात, काय पण म्हणतात. इकडच्या साईडला मटकी केलेली आहे बघा, मोड आलेली, आणि इकडं वड्या तळायच्या चाललेल्या आहेत. तर मग मी म्हटलं की ह्यांना तुम्ही डब्बा घेऊन जा. हे बोलले की राहू दे डब्बा बिब्बा काय नको आता. मी एवढ्या लवकर उठून हे बोलले डब्बा नको, बरं ठीक आहे म्हटलं, मी करतच नसते परत डब्बा. जरा थोडंसं झालं आमचं आणि परत नंतर मग म्हटलं जाऊ दे आता, त्यांना नसेल न्यायचं तर कशाला उगाचच, मग जाऊ दे म्हटलं. आणि इतक्या सुंदर वड्या जी झाल्यात ना, कुरकुरीत खमंग, खूप छान वड्या झालेल्या आहेत बघा. या सर्वांनी खायला वड्या. आणि काय झालं माहिती आहे का, मी ह्यांना बोलले की कच्ची तरी खावा, मग त्यांनी कच्ची खाऊन गेलेले. आणि इकडच्या साईडला बघा दीदी झोपलेली, तुम्हाला दाखवते. कारण मी खूप लवकर उठलेली होती ना, त्याच्यामुळं दीदी झोपलेलीच होती. दीदी खूप उशिरा उठते. दीदी इथं गुरु गुरु झोपली आमची. <laughs> छान झोपलेलं बाळ माझं. आणि इकडच्या साईडला बघा ऊन कसं पडलेलं आहे. सकाळच्या पारी उठलं की ऊनच घरात आमच्या असतं. आणि इकडं मग मी किचन आवरलं. किचन आवरलं म्हटलं दीदी उठल्यानंतर सगळं आवरून वगैरे आंघोळ करून तयार. आणि मग नंतर काय झालं, मी हो का मग उपास सोडायला बसलेले होते त्यावेळेस बघा इकडं आळूच्या वड्या, मटकी, चपाती, मेथीची भाजी आणि इकडच्या साईडला पापड आहे. तर या सर्वांनी उपास सोडायला मग छानपैकी मस्त गरमागरम खायला या. मटकी खूप छान झालेली होती, हिरव्या मिरचीची केलेली होती मटकी मी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye कर दिदू.
Bye bye.
दीदीला मी एक घास मोडून देते बघा कशी दीदी नको बोलते. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.